शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं मी सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार.
आज आपण प्रगतशील शेतकरी अ, किशोर राईन्स अ, राहणार पिंपरणे यांच्या डाळिंब प्लॉटवरती आहोत. तर त्यांच्या गेली तीन चार वर्षापासून डाळिंब बागेला त्याला ग्रस्त बाग होती, परंतु या वर्षी त्यांनी रेवा कृषी तंत्र वापरलेलं आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना रेवा कृषी तंत्रज्ञान वापरल्यानंतर बागेत या वर्षी काय बदल वाटतो. नमस्कार किशोर भाऊ, तुम्ही आतापर्यंत अ, रासायनिक वापरत होता, पण या वर्षी तुम्ही पूर्ण पूर्ण जैविक केलंय, पूर्ण रेवा कृषी तंत्रज्ञान वापरलेलं होतं.
नमस्कार. टोटल जैविक केलं मी.
तर तुम्हाला या वर्षी बागेत काय फा- बदल वाटतो?
अं, पूर्ण जैविक केल्यामुळं फरक असा जाणून राहिला आहे, फळाला चकाकी आणि साईज पण बऱ्यापैकी हो राहिली.
हम्म. ओके. हम्म.
बाग हा सव्वा सहा ते साडेसहा महिन्याचा झालेला आत्ताशी.
हम्म.
आणि मला सगळं तुमचं ते रेवा कृषी तंत्रज्ञानाची अं, सांगड बसल्यामुळं मला ते सगळं सहज शक्य झालेलं आहे.
शक्य झालं.
नाही तर दोन एक वर्षात माझी तेल्यामध्ये सगळी बाग गेली, फेल झाली, टोटल टपारा खाली होत होता.
या एकदम क्लीन असा माल भेट आणि फक्त सहा सव्वा सहाच महिन्याची बाग आहे.
यावेळेस काहीच नाही पार खाली. हा क्लीन एकदम पार व्यवस्थित होणार आहे. सव्वा सहा महिन्याची बाग आहे पूर्ण.
पानगळ केल्यापासून उत्कृष्ट असं बाग आपण किशोर भाऊंच्या इथं बघू शकतो. किशोर भाऊ, साधारणतः साईज किती असेल?
साधारणतः तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंत साईज आता.
चारशेपर्यंत साईज.
वर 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 वर
हम्म, उत्कृष्ट असं प्लॉट आहे. हम्म.
बस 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 बस.
तर किशोर भाऊंनी एकदम वेळात वेळ काढून हा व्हिडिओसाठी आपल्याला दिलेला आहे. त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.